नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नाखवाची पोर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गणपतीचा दिवस दुसरा, त्यामध्ये आम्ही काय काय करतो हे तुम्ही नक्की पहा. तर मंडळी, आज आपल्या दिदीने शिऱ्याचे म्हणजेच रव्याचे मोदक बनवले आहेत गणपती बाप्पासाठी सकाळच्या नैवेद्यासाठी.
दीदी जरा स्माईल करा.
दीदी, मम्मी आशेने आणि शमूने भाजी निवडत लावलेली आणि त्यांच्यासोबत नानी पण बसले. तर आज नानी मेन्यू काय आहे? तुम्ही वांगी चिरत लावलेली आहेत.
आज वांग्याचं भरीत करायचं आहे.
अजून?
आणखीन बरेचसे असे आयटम होतील, दोन तीन तर होतीलच.
चला तर आपण आपल्या दुसऱ्या नानीने म्हणजे जयश्री नानीने काय करत लावले पाहूया. नानी, तुम्ही काय बनवत लावलेले आहे आता? नानीने आजच्या गोडसाठी लापशी बनवत लावलेली आहे. तर नानी, कसं होतं तुमचा कालचा दिवस गणपतीचा पहिला?
तुझा कसा गेला?
मस्त. गाडी बघितली तुम्ही माझी?
बघितली. पेड.
संध्याकाळी. तर आपली छोटी आलेली आहे हिताक्षी. छोटू, आज मेन्यू काय काय आहे?
भात, मटकीचा रस्सा, लापसी, पापड, वांगाचं भरीत.
चला, पापड.
लोणचा, पापड, मिरची.
चला, आजचा मेन्यू तर मस्तपैकी बनवलेला आहे. आई मंडळी, आपले बाबा आलेले आहेत. तर आता मी माझ्या मैत्रिणीकडे जात आहे, दिव्याकडे दर्शनासाठी. तिथे जाऊया आणि भेटूया.
माझ्या प्रेमाची पारंग तुला होईल लवकर.
फुलांचा गोजीरा.
मला लग्नाचे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
गाईज, बघू शकता कशी जेवते. तर मंडळी, आम्ही माझ्या मैत्रिणीकडून निघाले आहोत आणि तिथेच सृष्टी आपल्याला जॉईन झाली. आपण घरी आलेलो आहोत आणि मायराची मस्ती बघायला नेली नव्हती सोबत. तर आपली सृष्टी पण आलेली आहे.
पहले ये देखो.
A few moments later.
चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बा.
ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
तर मंडळी, आता डान्स करून झाले, आता पत्ते खेळूया थोडी जुगारी.
जुगाडे जुगाड. ऐ! तेव्हा कसं डान्स करायचं?
तर आता आपण पत्ते खेळूया. आपला पाचवा मेंबर हा बाई ये ना, बसतच नाहीये खेळण्यासाठी.
मी खेळत नाही.
निहाल, दीदी, दीदी खूप वर्षातून पत्ती खेळायला बसले बोलायला पाहिजे तर.
मी खेळत नाही.
मावशी आणि मी.
बघा आता सगळी पत्ती खेळायला बसले. मामा बघतात पत्ते सगळ्यांचे. ही जुगाडी.
जुगाडी नसतं आमच्याकडे, जुगारी असतं.
ही सगळे परेल काढतात.
टक्कर आहे का कोई? केजी परल नाही सर आली, ते काय सर होतील. निहालने बघा किती पैसे जिंकलेत. दीदी, किती गेले?
काय माहित नाही.
असं किटो जरा घेतोय, असं खिस्सा भरत लावले.
पहले ये देखो.
आपल्या मावशी आलेल्या आहेत दर्शनासाठी. मावशी, दर्शन झालं?
हा, पाया पडायला आलो मी. मला वेळच नसतं, पण आज कसे आलो मी मंदिरातून आलो तर बरं जाऊन येऊ दे बरं बहिणीकडे.
एक reel साठी यांचे एक कष्ट बघा, किती गोंगाट चालू आहे. इथे पत्ती खेळण्यासाठी बसलेले आहेत. दादा आमचा व्हिडिओ शूट करतोय. व्हिडिओ एक ना गोंगाट हजार गोष्टी सारखा असा करताना यांची गोष्टी.
A few minutes later.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
A few moments later.
आणि व्हिडिओ झाल्यानंतर बघा कसे बसलेले सर्व.
हॅलो. एक व्हिडिओ साठी आम्ही अर्धा घंटा घालवले.
आणि वापरलेली भांडी मावशीने आता नेत लावलेली आहेत. दीदी, कसं वाटलं तुला reel shoot करून?
खूप छान.
चढाव नाजुका पत्ते वाटते. मामा पण तिथे बसले सर्व बघायला. बघूया आता हा किटोचा डाव कोणाला येतो की रिटर्न किटो होतो. मावशी एक भरपूर किटोचा डाव घेते. मावशीला किटोच्या बाबतीत लक आहे. डाव ना माझ्या मते मोनिका मावशी घेणार आहेत. माझी काय पत्ती बघणार? एक, दोन, तीन. हा, मग सगळ्यांना कलरच आहे.
म्हणून मावशी गप बसले.
चला, अशा प्रकारे मावशीने दुऱ्यांपर्यंत दाखवून सगळ्यांच्या कलरिंगवर मात केलेली आहे. आणि मला हे मावशीच्या डाव मधले 50 भेटत आहे. <laughs> मावशीने स्वखुशीने दिलेत.
तेव्हाच मावशी कलर आहे.
200च होता मावशी किटो, मी 50 घेतलो. हा, मी 50 घेतलो. मावशीने मला 50 दिले. Thank you मावशी.
तर आता रात्रीचे वाजले आहेत 12:45 आणि अजूनही पत्ती खेळतायत तेवढी जण. कृतिक आता झाले म्हणून नव्याने डाव त्यांनी बसवलाय. तर मंडळी, हा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा.
बाय.